नमस्कार मित्रांनो, जर तुमच्या परिवारामध्ये कोणी माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज भरलेला असेल तर हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करायचा, कारण माझी लाडकी बहीण या योजनेचा तिसरा जो हप्ता आहे हा सर्व महिलांना एकोणतीस सप्टेंबरला दिला जाणार आहे. ठीक आहे, ज्या महिलांना जुलै ऑगस्टमध्ये अर्ज भरलेले होते त्यांना साडेचार हजार रुपये दिले जाणार आहे आणि ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेले आहे त्यांना या ठिकाणी पंधराशे रुपये दिले जाणार आहे. तर ज्या महिलांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नसेल त्यांना आता कसलंही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे, कारण स्वतः महिला व बाल विकास मंत्री aditi tatkare यांनी जाहीर केलेलं आहे की तुम्हाला पैसे केव्हा मिळणार आहे, तर यामध्ये किती महिलांना लाभ दिला जाणार आहे. तर बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, तर तर बघा अदिती एस तटकरे, तर हे महिला व बाल विकास मंत्री aditi tatkare यांचं ट्विटर हँडल आहे. तर यामध्ये त्यांनी ट्विट करून सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभाचा तिसरा हप्ता आपल्या खात्यात जमा करताना मला अत्यंत आनंद होत आहे. त्यांनी पंचवीस तारखेला साडेचार हजार रुपये बऱ्याचशा महिलांच्या अकाउंटमध्ये टाकलेले आहे. ठीक आहे, तुम्हाला एस एम एस आला असेल नसेल तरी तुम्ही आपल्या बँकेमध्ये जाऊन चौकशी करून घ्यायचे की तुम्हाला पैसे आले की नाही आले. नंतर महिला सबलीकरणाच्या या क्रांतीत सहभागी होत महायुती सरकारच्या प्रयत्नांना बळ दिल्याबद्दल आपले मनापासून आभार. ठीक आहे, नंतर हे महत्त्वाचं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तिसरा हप्ता जमा होणार, बहिणींच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणार. आणि सर्वात महत्त्वाचा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जमा होणार, दोन कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणींना या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. म्हणजे दोन कोटीपेक्षा जास्त महिलांना एकोणतीस सप्टेंबरपर्यंत, लक्षात ठेवायचं, तारीख लक्षात ठेवा, एकोणतीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पैसे पाठवल्या जाणार आहे. ही माहिती स्वतः अदिती वरदा सुनील तटकरे, मंत्री महिला बाल विकास महाराष्ट्र शासन, ही माहिती स्वतः aditi tatkare मॅडमनी दिलेली आहे. त्यांच्या ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती त्यांनी जाहीर केलेली आहे. सर्वच महिलांना या ठिकाणी पैसे दिले जाणार आहे, बहिणीच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणार. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ असा की एकोणतीस सप्टेंबरला सर्वच महिलांना या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. त्या महिलांचे अर्ज अजूनपर्यंत त्रुटीत आहे अशा महिलांना या ठिकाणी पैसे दिले जाणार नाही. तर ज्या महिलांना इतर शासनाच्या योजना प्राप्त होत आहे अशा महिलांना पण या ठिकाणी पैसे प्राप्त होणार नाही. तर ज्या महिलांचा अर्ज अप्रूव्ह झालेला आहे त्यांना अप्रूव्हचा एस एम एस आलेला आहे, अशा सर्व महिलांना या ठिकाणी एकोणतीस सप्टेंबरपर्यंत पैसे प्राप्त होणार आहे. ही माहिती स्वतः aditi tatkare मॅडमनी जाहीर केलेली आहे आपल्या ट्विटरच्या माध्यमातून. तर तुम्हाला आता काळजी करण्याची काही गरज नाही आहे, सर्वच महिलांना एकोणतीस सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी पैसे प्राप्त होणारच आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.